आणि शेवटची निकाली कुस्ती आहे. निकाली कुस्ती आहे. आपल्या वजनी गटातले महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, आपल्या भागातलीच पोर आहेत, पण महाराष्ट्रभर नाव करतायत. झाली शेवटची कुस्ती आहे. नाही आता लागत, आता बस नाही लागत. सुंदर अशी कुस्ती आहे आणि अंगापूरच्या साहिल कनसेने हा कब्जा घेतलेला आहे आणि अभय चव्हाण.
हर्षद ना, हर्षद चव्हाण यांना लोखंडेकर यांच्याकडून 500 रुपये देण्यात आले.
आणि निकाली कुस्ती होणार आहे. पंचांनी नोंद घ्या, पैलवान कुस्ती करा. निकाली कुस्ती करण्यात येणार आहे. निकाली कुस्ती करण्यात येणार आहे. सुंदर अशी कुस्ती आहे आणि हाताची सांड काढण्याचा प्रयत्न सुरू आहे अंगापूरच्या साहिल कनसेचा आणि तितक्या शितापीनं वाचतोय अभय चव्हाण महागावचा. आणि पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न सुरू होता. सुंदर अशी कुस्ती, सुंदर अशी कुस्ती सुरू आहे आणि गिस्सा मारण्याचा प्रयत्न साहिल कनसेचा. हाताची सांड काढलेली आहे, हाताची सांड काढलेली आहे. सुंदर अशी कुस्ती आहे आणि एक हो गिस्सा मारा. आणि हॅलो. आणि कब्जा घेतलेला आहे अंगापूरच्या पैलवानाने. कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती. सुंदर अशी कुस्ती आहे. कुठली नाही. आणि दोन्ही
कुस्ती सोडवू नका बरं का, निकाली झाली पाहिजे कुस्ती.
आणि सुंदर निकाली कुस्ती आहे. कुठल्याही परिस्थितीत ही कुस्ती सोडवली जाणार नाही. निकाली कुस्ती आहे. पंच पंच फिरतं राहा, सगळ्यांना बघायला मिळू द्या कुस्ती. पंच फक्त पंचांनी फिरतं राहायचं आहे. आणि हाताची सांड काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. गिस्सा डाव, गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे साहिल कनसे अंगापूरचा. दोन्ही अत्यंत उत्कृष्ट पैलवान आहेत आणि निकाली कुस्ती या ठिकाणी होणार आहे. निकाली कुस्ती 5000 रुपये इनाम. शेवटची कुस्ती आहे, निकाली कुस्ती. आणि किल्ली तोडून निघालेला अभय चव्हाण. दोन्ही चांगली पैलवान आहेत आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती आहे. समोरासमोर निकाली कुस्ती होणार आहे. निकाली कुस्ती आहे. ही कुस्ती एक वैयक्तिक कुस्ती ही लावण्यात येत आहे. ही पंच म्हणून विजय अक्का यांनी लावली. माती घ्या दोन्ही पैलवानांनी. निकाली कुस्ती होणार आहे. कुस्ती कुठल्याही परिस्थितीत सोडवली जाणार नाही. इनामाचे पैसे अर्धे अर्धे देखील दिले जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची. निकाली कुस्ती करायची आणि निकाली कुस्ती चालू आहे. बरोबर. आणि सुंदर मुकांडा आणि पटाला लागण्याचा प्रयत्न आहे साहिल कनसेचा. आणि अभय चव्हाणने कब्जा घेतलेला आहे. सुंदर किल्ली तोडून निघाला साहिल कनसे. सुंदर कुस्ती, सुंदर कुस्ती. निकाली कुस्ती या ठिकाणी चालू आहे. 5001 रुपये इनाम या कुस्तीसाठी गावकऱ्यांनी ठेवलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत ही कुस्ती सोडवली जाणार नाही, निकालीच कुस्ती करावी लागेल. याची दोन्ही पैलवानांनी नोंद घ्या. दोन्हीही अत्यंत उत्कृष्ट काका पैलवान आहेत. आणि सुंदर आणि पट्टा लागण्याचा प्रयत्न आहे अभय चव्हाणचा. सुंदर कुस्ती, सुंदर. अरे आत घ्या, आत घ्या, पंच आत कुस्ती घ्या, पंच आत कुस्ती घ्या. सुंदर अशी कुस्ती, शेवटची 5001 रुपयाची निकाली कुस्ती होणार. दोन्हीही पैलवानांनी याची नोंद घ्या, निकाली कुस्ती होणार आहे, कुस्ती सोडवणार नाही. दोन्ही पैलवानांनी 5 मिनिटं वेळ देण्यात येणार आहे. 5 मिनिटात निकाली कुस्ती करायची, अन्यथा पॉइंटवर कुस्ती लावण्यात येणार आहे. जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येणार आहे. 1, 2, 3 मिनिटात ही कुस्ती पॉइंटवर कुस्ती घेण्यात येणार आहे. निकाली कुस्ती करावी लागेल. 5 मिनिट हा कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. टायमिंग इथे घड्याळ चालू झालेला आहे, निकाली कुस्ती करावीच लागेल, याची नोंद घ्या. दोन्हीही तुम्ही पैलवान चांगले आहे आम्हाला माहित आहे, पण आम्हाला निकाल पाहिजे कुस्तीचा. सुंदर अशी कुस्ती आहे. मध्ये या, मध्ये या. सोन्या. अभय चव्हाण साहिल कनसे याची नोंद घ्या. आपल्या गावचे प्रसिद्ध आचारी राजेंद्र साहेब यांचा सत्कार. हो या राजू यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. मध्ये या, मध्ये या. पैलवानांनी बाहेर पडायचं नाही याची नोंद घ्या. मैदानाच्या बाहेर जायचं नाही. साहिल कनसे, अभय चव्हाण आपल्या नावाला साजेची अशी कुस्ती करा. महाराष्ट्रभर आपलं नाव आहे, त्या नावाला साजेची अशी कुस्ती करा. 2 मिनिटं झालेली आहेत. जी वेळ आपण दिलेली आहे त्यातील 2 मिनिटं झालेली आहेत. निकाली कुस्ती झाली पाहिजे पैलवान, शेवटची निकाली कुस्ती झाली पाहिजे. दोन्ही पैलवानांनी याची नोंद घ्या. शेवटचा 1 मिनिट दोन्ही पैलवानांनी अभय चव्हाण साहिल कनसे 1 मिनिट आहे शेवटचा. त्याच्यानंतर कुस्ती पॉइंटवर लावली जाणार आहे. पॉइंटवर कुस्ती लावणार हे लक्षात घ्या. पॉइंटवर ही कुस्ती लावण्यात जाणार शेवटची. आणि कब्जा घेते अभय चव्हाण. सुंदर अशी कुस्ती आहेत. दोन्हीही तोडीस तोड असे पैलवान आहेत.
वैयक्तिक अभय कुस्ती करा. अभय चव्हाण, साहिल कनसे मागे सरायचं नाही. आपलं नाव आहे कुस्ती क्षेत्रात. दोन्ही चांगले पैलवान आहेत. नावाला साजेशी अशी कुस्ती करा. नाही, पॉईंटवर लागेल. निकाली कुस्ती होणार आहे. साहिल कनसे मैदानात या. कुस्ती सोडली जाणार नाही. पॉइंट अभय चव्हाण, पॉइंट वर कुस्ती घ्या. नाही, पॉइंट वर कुस्ती घ्या. जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. तसं नाही होत, पॉइंट वर लावा. पॉइंट निकाल काय असेल ते. हो. चड्डी पॉइंटचा नियम सांगतो, नीट ऐका पैलवानांनी, परत सांगितलं नाही म्हणायचं नाही. चड्डी धरायची नाही. जर कुठल्या पैलवानाने चड्डी धरली तर त्याच्या विरोधकाला एक पॉइंट दिला जाईल आणि त्या पैलवानाला विजयी दिला जाईल. आणि पॉइंट कसा घ्यायचा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जो पहिल्यांदा खाली धरून आणेल किंवा डेंजर पोझिशन मध्ये नेईल त्याला एक पॉइंट आणि विजयी घोषित करण्यात येणार आहे. आणि मागे सरायचं नाही. 3 वॉर्निंग देण्यात येणार. जो पैलवान तिसऱ्या वॉर्निंग नंतर मागे सरेल त्याला पॉइंट देऊन, त्याच्या विरोधात पॉइंट देऊन पुढच्या पैलवानाला विजयी देण्यात येणार आहे. हा, सुंदर अशी कुस्ती आहे. पॉइंटवर निकाली कुस्ती होणार आहे. निकाली कुस्ती होणार, थांबा. निकाली कुस्ती होणार आहे. एक पॉइंट कुस्ती लावण्यात आलेली आहे आणि पॉइंटवर कुस्ती सुरू झालेली आहे. पहिला जो पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. सुंदर जो आणि पटाला लागण्याचा प्रयत्न आहे. चड्डी धरायची नाही पैलवानांनी. सुंदर अशी कुस्ती आहे. जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येणार आहे. सुंदर अशी कुस्ती आणि सुंदर एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता अंगापूरच्या पैलवानाचा. आता एक मिनिट लागले त्याला, लागले. कुस्ती बरोबर सोडवायची का? भैरवाच्या नावाने चांग
आज या भैरवनाथ यात्रेचा विवाह यात्रा संपन्न झालेली आहे. त्या यात्रेसाठी भरतगावचे युवक आणि ग्रामस्थांनी यात्रा कमिटीला.